shree Swami Samarth. माझ्या बाळा, हे संपूर्ण जग विचार करते की हा खोटारडा आणि देवाचा एक ऑनलाईन संदेश आहे. याकडे लोक दुर्लक्ष करतात किंवा जे दुर्लक्ष करत नाहीत ते अपूर्ण सोडतात. पण जे देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत यांना स्वतः दैवी शक्ती येऊन मदत करते. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही हा संदेशसुद्धा मनाने थोडे कष्ट घेऊन नक्की ऐकाल. माझ्या मुला, जर तू मला तुझ्या आयुष्यातील 3 मिनिटे दिलीस तर कदाचित मी तुला 100 वर्ष सुखाची देऊ शकेल. कदाचित या 3 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचे जीवन सुधारू शकाल. आजचा देवाचा संदेश जो कोणी शेवटपर्यंत वाचतील ते नक्कीच भाग्यवंत ठरतील. याऐवजी जर का तुम्ही हा संदेश अर्धवट सोडला किंवा दुर्लक्ष केलात तर तुमच्या जीवनातला मौल्यवान स्वामीबोध तुम्ही गमावू शकता. या जगाने तुम्हाला कितीही दुखावले तरी हे जग हे एक असं ठिकाण आहे जिथे आपण देवाबद्दल शिकू शकतो, त्याच्या आपल्यावर प्रेम कसं आहे हे समजू शकतो. देव ही एक व्यक्ती नाही, अस्तित्वात असलेली ऊर्जा आहे. तो एका ठिकाणापुरता किंवा कालखंडापुरता मर्यादित नाही. उलट तो सर्व आकाश, ब्रह्मांड आणि काळामध्ये अनंत काळ असतो. परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे कमेंट करा. देव तुम्हाला म्हणत आहे की तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. आम्ही असताना काळजी कशाची करतोस? तुझं काम फक्त माझ्यावर अढळ विश्वास ठेवून नामस्मरण करणं आहे. तुझ्या आयुष्याचा कार्यभार चालवण्यास आम्ही समर्थ आहोत. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, मग तेव्हाच स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामींचा दरबार सुरू होतो, स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे स्वामी कायम म्हणतात. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. स्वामी म्हणतात, संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमुसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस. तुझ्यावर प्रेम करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्या लोकांसाठी थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, तू फक्त खचू नकोस. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्याच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचे कर्म आणि वेळ खराब करून घेऊ नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीही संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे सुद्धा कळत नाही. म्हणूनच दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जातीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो, धर्माचा नाही. सहमत असाल तर होय स्वामी, मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. लक्षात ठेव, आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर काटाही टोचून देणार नाही. स्वामी म्हणतात, विश्वास आणि श्रद्धा ठेव, तुला सगळ्या संकटातून मुक्त करून सदैव मी तुझ्या पाठीशी असेल. स्वामींवर तुमचा विश्वास आहे ना? तर होय स्वामी, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.